दिनांक सहा नोव्हेंबर रोजी म्हणजे गुरुवारी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे पारनेर तालुक्यामध्ये येत आहेत आणि त्यांच्या येण्याच्या निमित्तानं आज एक छोटीशी कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली. या बैठकीसाठी जिल्हा शिवसेनेचे प्रमुख अनिलरावजी शिंदे असतील, सचिन शेठ जाधव असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तालुक्यातील तरुणांचा आणि अनेक लोकांचा जर या प्रवेशासंदर्भातला जर प्रतिक्रिया ऐकली तर मला जेवढं वाटलं नव्हतं त्याच्यापेक्षा दहा पटीने जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद हा या तरुणाईचा आणि अगदी आबालवृद्धांचा सगळ्यांचाच आहे. कारण शिंदे साहेबांच्याबद्दल एक आकर्षण हे सगळ्याच लोकांना राहिलं आहे की हा जनमानसातला माणूस आहे आणि काम करत असताना अगदी रात्री तीन तीन वाजेपर्यंत जो माणूस लोकांसाठी वेळ देतो अशा माणसाबरोबर आपण जाणं हे आम्ही सगळं आमच्या सगळ्यांचं भाग्य समजतो. आज साधारण वीस ते तेवीस सरपंच हे शिंदे साहेबांच्या बरोबर माझ्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. साधारण तीस ते बत्तीस सेवा सोसायटीचे चेअरमन हे देखील प्रवेश करणार आहेत आणि कदाचित इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रवेश होण्याची ही राज्यातली सगळ्यात मोठी घटना असेल असं माझं अत्यंत जबाबदारीचं वक्तव्य आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो की या तालुक्याला विकासाच्या एका उंचीवर नेण्याचं आपलं सगळ्यांचं जे स्वप्न आहे ते शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण सगळेजण साध्य करू आणि सगळ्यांनी येत्या सहा नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी दोन वाजता पारनेर या ठिकाणी सगळ्यांनी सभेला उपस्थित राहावं असं आवाहन मी सगळ्यांना करतो. जय महाराष्ट्र.